हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आज मी तुम्हाला अतिशय हलका फुलका असा पचणारा आणि अतिशय पौष्टिक असा नाश्ता करून दाखवणार आहे. भरपूर प्रोटीन असलेलं त्यामध्ये. चला मग पटकन recipe ला आता आपण सुरुवात करू, कोणताही वेळ न करता. आणि मी कोणत्या डाळीपासून बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या डाळी टाकलेल्या आहे ह्या सगळं मी डिटेल्स माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि अतिशय झटपट लवकर होणार आहे. आता वेळ न करता पटकन recipe ला आता आपण सुरुवात करू. आता इथे काय करायचं, दोन वाटी मी इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही एका मापाने घ्या आणि त्याच वाटीने तुम्ही दोन वाटी चण्याची डाळ घ्यायची. आपल्याला चण्याची डाळ इथे मी जास्त वापर केलेला आहे आणि चण्याच्या डाळीमध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ वापरायचे आहे. आता तांदूळ तुमच्याकडे जे कोणते असेल ना ते कोणतेही तुम्ही तांदूळ त्यामध्ये वापरू शकता. आणि पाणी टाकायचं, स्वच्छ दोन पाण्याने आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. पहिलं पाणी फेकायचं, दुसरं पाणी फेकून द्यायचं आणि नंतर मग काय करायचं, आपल्याला परत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला तुम्हाला सकाळी जर नाश्ता करायचा असेल ना तर तुम्ही रात्रीच ही पूर्वतयारी करा आणि संध आणि कमीत कमी चार ते पाच तास तरी ही डाळ आणि तांदूळ भिजवायला हवे, परंतु मी रात्रीलाच हे पूर्ण याची तयारी केलेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मिक्सरच्या पॉटमध्ये तांदूळ आणि डाळ घेतले आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला सरसरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. जसं आपण ढोकळ्याला करतो ना त्याच पद्धतीने तुम्ही बारीक करून घ्यायचं. जितकं जास्त तुम्ही बारीक करा ना तितका dhokla चांगला होतो. आणि पाणी जर लागत असेल आपल्याला तर परत तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता. पण अतिशय सुंदर आणि छान झालेलं आहे. आणि हेच मिश्रण आता काय करणार आहे मी एका दुसऱ्या पॉटमध्ये मी ट्रान्सफर करून घेणार आहे. आता पण मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे ढोकळे दाखवलेले आहेत, तुम्ही माझे चॅनल चेक करून बघा. प्रत्येक ढोकळे वेगवेगळ्या पद्धतीचे आहे आणि हा पण स dhokla अतिशय हेल्दी आणि पौष्टिक आहे आणि पटकन होणार आहे. आता इथे एकच करायचं आपल्याला, लागेल तेवढं पाणी घ्यायचं आणि आपलं बॅटर याच्यासारखं करायचं, म्हणजे जसं ढोकळ्यासारखं. आता याच्यामध्ये दही टाकायचं, आंबट दही टाकायचं आणि नंतर थोडंसं मीठ टाकायचं आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला चांगलं हलका होईपर्यंत छान असा फिरून घ्यायचा आहे. कलर येण्यासाठी मी फक्त त्यामध्ये हळद टाकलेली आहे. थोडी हळद टाका किंवा तुम्हाला नसेल आवडत तर नका टाकू. आणि एका पॉटला आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. ज्यामध्ये तुम्ही dhokla बनवाल ना त्यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि वेळेवरच आपल्याला इनो टाकायचा आहे. एका साईडला कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं ॲक्टिवेट होण्यासाठी आणि परत आपल्याला फिरवून घ्यायचं.
आता इथे माहिती आहे का, डाळ वाटल्यानंतर आपल्याला पाचही मिनिट आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं नाही, लगेच तुम्ही हा dhokla करू शकता. नाहीतर बाकीच्या याच्यामध्ये काय होते, डाळ वाटा मग परत रेस्ट करायला ठेवा, याच्यामध्ये तशी कोणतीहीच क्रिया नाही आहे. डायरेक्ट तुम्ही हा dhokla सकाळी उठून करू शकता. टिफिनच्या डब्यासाठी मुलांना जस्ट करू शकता. आणि आता मी आता दोन भांडे लावलेले आहे, एक कढईमध्ये करणार आहे आणि एक कुकरमध्ये करणार आहे. असे दोन पद्धतीने करणार आहे, कारण कुकरमध्ये दोन्ही डबे माझे मावत नाही. आणि वरून थोडंसं तिखट टाकलेलं आहे आणि झाकण ठेवायचं. दहा मिनटं आपल्याला हा dhokla मध्यम मिडियम आचेवर आपल्याला होऊ द्यायचा आहे. सुरुवातीला फास्ट आणि नंतर थोडंसं मध्यम करायचं. सुरीने आपल्याला बघून घ्यायचं आपला dhokla शिजला की नाही शिजला. नाही चिपकला तर समजला आपला चांगला छान शिजलेला आहे. आणि नंतर खाली काढायचा आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर आपल्याला त्याचे काप करून घ्यायचे आहे. तुम्हाला जसे वाटेल त्याप्रमाणे आपल्या आवडीनुसार तुम्ही काप करू शकता. आणि त्यावर आपल्याला फोडणी करणार आहे मी. जसं आपण नेहमी ढोकळ्याला करतो त्याचप्रमाणे फोडणीसुद्धा आपल्याला करून त्यावर टाकायची आहे. तरच तो dhokla अतिशय सुंदरही लागतो. किंवा तुम्ही निस नुसता असा करू शकता किंवा एखाद्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, कशाही सोबत तुम्ही हा dhokla खाऊ शकता. आणि थोडासा जाळीदार होतो, स्पंजी होतो, छान लागतो हा खायला, वेगळ्या पद्धतीचा आहे. कारण याच्यामध्ये आतापर्यंत मी तुम्हाला बेसनाचे सुद्धा बरेच ढोकळे करून दाखवलेले आहे, परंतु हा डाळीचा, वाटलेल्या डाळीचा dhokla आहे. फक्त स्टफिंगसाठी त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं तांदूळ टाकावं लागेल. आणि वरून आता पूर्ण फोडणीचं तेल वापरलेलं आहे, जिरं, मोहरी आणि तुम्ही त्याच्यावर हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि थोडं खोबऱ्याचा किस टाकायचा. अतिशय हलका आणि सुंदर हा असा dhokla झालेला लागतो सुद्धा तितका सुंदर खायला. हा नक्की तुम्ही करून बघा. अतिशय सिंपल पद्धतीने सांगितलं आहे आणि जस्ट होणारा आहे. याची पूर्वतयारी थोडीशी रात्री जर गेली ना, सकाळी तुम्ही हा टिफिनला करून देऊ शकता आणि लवकर होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर करा किंवा इतरांना तुम्ही शेअर करू शकता आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी अनिता गृहिणी किचनला सर्च करा.